हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण चिकन रस्सा सोप्या पद्धतीत आणि झटपट होणारा असं पाहणार आहोत, झणझणीत, म्हणजे कोणालाही जमेल असं. तर हे पहा आपण काय काय घेतले त्यासाठी ते पाहूया. अर्धा किलो चिकन, एक बटाटा कापून घेतलाय, ते स्वच्छ धुवून घेतले आणि वाटण्यासाठी टोमॅटो, कांदा भाजून घेतलाय, खोबरा भाजून घेतलाय, हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबीर हे आपण वाटण करून घेणार आहोत. आणि फोडणीसाठी अर्धा कांदा कट करून घेतलाय, अद्रक आणि लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद, लाल मसाला आणि काही गरम मसाले घेतले. तर हे पहा, दालचिनी, तमालपत्र, काळा मिरी, लवंग, मोठी वेलची आणि छोटी वेलची आणि तेल. चला तर आपण सुरू करूया साधी सोपी अशी चिकन रस्सा झटपट होणारा. पातेल्यात काढून घेऊया. हे पहा. त्यानंतर यामध्ये लाल तिखट म्हणजे लाल मसाला, हे घरगुती लाल मसाला, याच्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळे आहे. तर हे पहा, दोन चमचे लाल मसाला घेतले आपण आणि हळद घेतले अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. हेही आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊया, मॅरिनेट करून ठेवूया चिकनला. तर हे पहा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, आपण चिकन असा मिक्स करून घेतले सगळं. आता हे मॅरिनेट करून बाजूला याला झाकण ठेवून बाजूला करून ठेवूया. तर आता आपण वाटण तयार करून घेऊया. खोबरं भाजलेलं, हिरवी मिरची तीन घेतल्यात, अर्धी वाटी खोबरं, तीन हिरव्या मिरच्या बारीक तुकडं करून घेतलेत. टोमॅटो यासाठी घालायचं, ग्रेव्हीला असं टेक्स्चर छान येतं, त्यासाठी टोमॅटो घालायचं. आणि कांदा आपण भाजून घेतलाय, तर कांदा असा कुस्करून टाकायचं, अख्खा नाही टाकायचं. असं कुस्करल्यावर कसं ते गरगर असा आवाज नाही येणार आणि छान बारीक होतं. असं कुस्करून टाकायचं कांदा. त्यानंतर कोथिंबीर एक मूठभर आणि जिरा. चला तर आपण आता बारीक करून घेऊया मिक्सरला.
तर यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि बारीक करून घेऊया. छान असं मिक्सरला आपण बारीक करून घेतलंय वाटण. आपलं चिकनही छान असं पाच मिनिटं मॅरिनेट करून ठेवलं होतं आपण, छान झालंय मॅरिनेट. चला तर आता आपण फोडणी करून घेऊया. गॅस चालू करूया आपण. गॅस ही स्लो गॅसवरच पातेलं गरम करत ठेवलंय. हे पहा पातेलं गरम झाले. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे चार पळ्या तेल घेतलंय, चार चमचे. दालचिनी घेतले अर्धा इंच, दोन लवंगा, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, चार ते पाच चार ते पाच काळा मिरी आणि तमालपत्र घेतले चार. छोटे छोटे आहेत म्हणून चार घेतले, मोठे असतील तर दोनच घ्या. आणि अर्धा कांदा कट करून घेतले, कारण कांदा आपण वाटणात घातलेला आहे भाजून, त्यामुळे अर्धाच घेतला इथे. आता आपण हे गरम मसाले यामध्ये टाकून घेऊया आणि कांदा परतूया. आता कांदा छान आपला मिक्स झालाय. आता यामध्ये आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट घालूया आणि परतून घेऊया. हे पहा असं परतून घ्यायचं. दोन मिनिटभर आपण परतून घेतलंय, कारण दोन चमचे आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट घातली याच्यामध्ये. आता यामध्ये आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवले, हे घालून घेऊया. मिक्स करूया, फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. हे पहा असं खालीवर खालीवर करून असं मिक्स करून घ्यायचं छान. आणि यावर झाकण ठेवूया आपण. आता दुसऱ्या बाजूला आपण पाणी ठेवून घेऊया चिकनमध्ये टाकायला. पाच मिनिटं झालेत आपले चिकन वाफवून, झाकण काढलंय. खूपच छान मसाल्यांचा वास दरवळतोय. हा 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 खूपच मस्त. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊया.
आपण ज्या पद्धतीत बनवलं आहे त्या पद्धतीत तुम्ही बनवून बघा. चपाती, भाकरी किंवा भातासोबत खूपच छान लागतं खायला. आणि तुम्हाला सगळे स्टेप बाय स्टेप सांगितले कसं करायचं काय काय ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला रेसिपीचे प्रमाण दाखवलं आहे, किती घालायचं काय. आणि आता आपण गरम पाणी करून घेतलंय ते यामध्ये घालूया. गरम पाणीच घालायचं, जितकं हवं आहे तितकंच घालायचं, खूप जास्तही नाही खूप कमीही नाही. जास्त घातलं तिथे ते पातळ होणार आणि चव त्याची छान लागणार नाही. कमीच घालायचं आणि गरमच घालायचं, थंड नाही घालायचं. थंड घातलं तर ते चिकन असं आकसलं जातं. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेत आपले. हा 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 खूपच छान वास दरवळतोय. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि रश्श्याला टेक्स्चर बघा किती छान आलंय, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे पहा, छान आपला चिकनही शिजला गेलाय आणि बटाटाही. चला तर आता आपण गॅस बंद करूया. तर हे पहा आपला चिकन रस्सा सोपा, झटपट होणारा आणि झणझणीत असा ग्रेव्ही. तर कसं वाटलं आपल्या चिकनची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे पहा, तुम्हाला जवळूनही दाखवते.